पंजाब पंजाबक हवामान अभ्यास का मुक्काम गोळी धामणगाव तालुका सिल्लोर जिल्ह्यापर्यंत आजपासून तर शेतकऱ्यांसाठी परत एक खास करून अंदाज येत आहे तर राज्यामध्ये तीस आणि एकतीस तारखेला पूर्व विदर्भात देखील थोड्या प्रमाणात म्हणजे भाग बदलत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण पूर्वी दरबारमध्ये एक तारखेपासून चार तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे वडे नाले पाना पडणार आहे त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात तीस आणि एकतीस तारखेला तुमच्या पश्चिम विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस येणार आहे पण तुमच्या पश्चिम विदर्भात एक तारखेपासून ते चार तारखेदरम्यान जोराचा ता पाऊस पडणार आहे तुमचे छोटे छोटे तळे देखील भरणार आहेत वडे नाले एक होणार आहेत म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्या त्यानंतर आता ओळख मराठवाड्याकडे दोन तारखेपासून म्हणजे रविवारपासून ते जवळपास सहा तारखेपर्यंत जोराचा ता पाऊस पडणार आहे म्हणजे ते सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जालना संभाजीनगर संभाजीनगर या जालना जिल्हा सगळीकडं जोराचा पाऊस पडणार आहे म्हणजे जसा नाशिककडं पाऊस झाला का तशी परिस्थिती मराठवाड्याकडे पडणार आहे आणि विशेष म्हणजे माजलगावचं जाय माजलगावचं जे जा धरण आहे त्या धरणाला पाणी नाही तर हे आ, मैं मैं ते जे उद्याचा पाऊस आहे धरणाच्या धरण क्षेत्राच्या भागात पडणार वरच्या पाण्यात कॅचमॅट एरियाचे पडणार आहे म्हणून त्या धरणाला देखील पाणी येणार आहे म्हणून माझ्या गावच्या शेतकऱ्यासाठी ही परत आनंदाची बातमी पण राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे दोन सप्टेंबर ते पाच सप्टेंबर दरम्यान पुन्हा आणखी जोरदार पाऊस पडणार पा। आहे सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये पडणार आहे विदर्भात पडणार आहे पूर्व विदर्भात पडणार आहे नासिकर पढ्न उत्तर महाराष्ट्र पढ्न मनोहान र लक्ष्य